मंडळी, हे आहेत हिरव्या मुगाचे लाडू. तर हे वेट लॉससाठी पण उपयुक्त आहे, अतिशय पौष्टिक पण आहेत आणि तरीही तितकेच खमंग आणि तेवढेच चविष्ट आहेत. तर हे हिरव्या मुगाचे गूळ घालून केलेले लाडू कसे केले ते आपण आता बघूया. मूग असे आधी व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक चार ते पाच मिनिटं भाजले तरी सुद्धा बास होतात. असं भाजून घेतले की एकतर ते एकसारखे दळले जातात आणि मूग भाजायला वेळ लागत नाही, पण याचं पीठ जे आहे ते मग लवकर भाजलं जातं मूग भाजून दळून आणल्यामुळे. तर आता हे भाजून मग मी दळून आणते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर हिरवे मूग मी एक पाच ते सात मिनिटं व्यवस्थित भाजून हे गिरणीतून दळून आणलेले. आणि फार बारीक पीठ करायचं नाही, आपण जसं डाळीच्या पिठाचे लाडू करतो म्हणजे बेसनाचे लाडू करतो त्याला जसं किंचित जाडसर पीठ आणतो तर तसं हे जाडसर पीठ आणायचं. आणि आता हे आपण मंद गॅसवर भाजून घेऊया. पाव किलो हे मूग आहेत दळलेले, तर मी याच्यासाठी पाव किलो गूळ घेणार आहे. खूप मस्त आणि चविष्ट असे लाडू तयार होतात, फार वेळ पण लागत नाही आणि एकीकडे आपण बाकीची कामं करता करता हे मंद गॅसवर भाजत ठेवू शकतो आणि आपली बाकीची कामं एकीकडे होत राहतात. तर तुम्ही पण हे लाडू नक्की करून बघा, याच्या आधी कधी केले नसतील तर. तुम्ही साखर घालून केले असतील पण गूळ घालून आणखीन खमंग लागतात हे लाडू. तर आता मी तुम्हाला व्हिडिओ फार मोठा करत नाही, मी तुम्हाला भाजत आल्यावर पीठ दाखवते. याला एक पंधरा ते वीस मिनिटं लागतात पीठ भाजायला, अगदी मंद गॅसवर भाजायचं. सतत पंधरा ते वीस मिनिटं मी हे हलवतेय आणि आता जा याचा छान असा खमंग असा सुवास यायला लागलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला रंग किती दिसतोय मला माहीत नाही, पण छान रंग बदललेला आहे आणि मस्त असा खमंग सुवास दरवळतोय छान स्वयंपाकघरामध्ये. तर असा जेव्हा वास यायला लागतो तर तेव्हा आपल्याला हे भाजलं गेलंय असं लक्षात येतं. शिवाय आपण जर चिमूटभर हे पीठ खाऊन बघितलं तर त्याच्या चवीवरून सुद्धा आपल्या लक्षात येतं. अजून पाच ते सात मिनिटं मी हे पीठ अजून भाजणार आहे, अजून थोडासा रंग बदलायला हवाय आणि त्याच्यानंतर मग आपण ह्याचे लाडू करूया. पीठ आता पूर्णपणे भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ गार झालं की मग आपण याच्या पुढची कृती करूया. हे पीठ कोमट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी गूळ घालतीये. पाव किलो मूग घेतले होते तर मी पाव किलो गूळ घातलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर गूळ घातलाय तर त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडीशी जायफळाची पूड घालतीये. आता हे एकदा मिक्स करून घेऊया. गूळ घातल्यामुळे या लाडवाची पौष्टिकता अजून वाढते आणि ज्यांना साखर खायची नाही आहे त्यांना सुद्धा हे लाडू खायला उत्तम आहे. चवीला पण फार सुरेख लागतात, अगदी मस्त खमंग चव येते अगदी. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमध्ये परत एकदा मिक्स करून घेणार आहे. मिक्सरमध्ये घातल्यामुळे काय होतं, हा जो गूळ आहे तर तो सगळा व्यवस्थित एकजीव होतो ह्या पिठामध्ये आणि गूळ फार खिसायचा किंवा फार बारीक चिरायचा प्रश्न येत नाही. एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेते. सगळं मिश्रण मी मिक्सरमध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण जायफळ घातलं होतं, तर आता ते हाताने एकदा एकजीव करून घेऊया. आता याला जेवढं आवश्यक आहे तेवढं तूप घालायचं आणि ह्याचे लाडू वळायचे किंवा तुम्हाला ज्या हव्या त्या आकाराचे तुम्ही पेढ्यासारखे पण करू शकता किंवा तंबीट लाडू जसे आपण करतो तसे पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे असं जर पीठ तुम्ही तयार करून ठेवलं, गूळ घालून मिसळून ठेवलं डब्यामध्ये, तर अगदी ऐन वेळेला तुम्ही तूप घालून लाडू करू शकता. ज्यांना तूप नको आहे तर ते दूध घालून पण खाऊ शकता. साधारण एक सहा महिन्याच्या आठ महिन्याच्या बाळाला सुद्धा एखादा चमचा हे घेऊन याच्यामध्ये दूध किंवा पाणी घालून तुम्ही इन्स्टंट जसं आपण सेरेलॅक किंवा फॅरेक्स देतो तर तसं पण देऊ शकता. तर असं हे खूप उपयोगी असं हे हा हा पदार्थ आहे आणि मुगाची पौष्टिकता तर आता आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर आता हे एकदा एकत्र करते आणि मग ह्याच्यामध्ये तूप घालून ह्याचे लाडू वळते. पाव किलो मूग होते तर याला साधारण सव्वाशे ग्रॅम तूप लागतं. अंदाज घे, थोडं थोडं तूप घालायचं, पण मी जसं आधी म्हणलं तसं सव्वाशे ते दीडशे ग्रॅम तूप याच्यासाठी लागतं. आणि तुपात केल्यामुळे आणि पाण्याचा दुधाचा अजिबात वापर जर आपण केला नाही याच्यामध्ये तर हा हा लाडू संपेपर्यंत तसाच राहतो. खूप सुरेख स्वादाचा मस्त असा लाडू तयार होतो. तूप आधी कोरडं भाजल्यामुळे एकतर ते लवकर लवकर भाजलं जातं आणि थोड्याशा कमी तुपामध्ये पण आपण हे लाडू करू शकतो. जेवढा हा लाडू दिसायला सुरेख दिसतोय तेवढा चवीला पण खूप मस्त लागतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे सगळे लाडू मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, पण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.